तुम्ही कोणत्याही दुकानाबाहेर लावलेल्या स्कॅनरवरून पैसे देत असाल तर सावधान, हे पैसे त्या दुकानदाराच्या खात्यात जातील याची हमी देता येणार नाही, कारण आता स्कॅनर कोड बदलून पैसे उडवणारी नवी टोळी सक्रिय झाली आहे. बघूयात या टोळीची मोडस ऑपरेंडी नेमकी काय आहे, त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
आजकाल स्कॅनरद्वारे पैसे देण्याची पद्धत प्रचलित झाली आहे. भाजीच्या दुकानापासून पानटपरीपर्यंत, सुपर मार्केटपासून पेट्रोल पंपापर्यंत सगळ्यांचेच पैसे स्कॅनरद्वारे देतो. तुम्ही कोणत्याही दुकानाबाहेर लावलेल्या स्कॅनरवरून पैसे देत असाल तर सावधान व्हा. हे पैसे त्या दुकानदाराच्या खात्यात जातील याची हमी देता येणार नाही, कारण आता स्कॅनर कोड बदलून पैसे उडवणारी नवी टोळी सक्रिय झाली आहे. मध्य प्रदेशातल्या खजुराहो शहरात सायबर लुटारूंनी जवळपास 5 ते 10 दुकानांबाहेरील स्कॅनर कोड बदलून स्वतःच्या खात्याचं स्कॅनर कोड चिटकवलंय. जेव्हा ग्राहकांनी वस्तू खरेदी करून स्कॅनरद्वारे पैसे दिले तेव्हा ते दुकानदारांऐवजी थेट लुटारूंच्या खात्यात गेले.
QR के ऊपर QR चिपकाया और जैसे ही मैं सुबह 12 बजे मेरे यहाँ स्कैनर पर स्कैन किया तो मैंने देखा, उसको चेक किया, एक दो ग्राहकों ने किया भी है तो 192 रुपये उसमें हो चुके हैं। और जैसे मैंने देखा, चेक किया तो मैंने उसको निकाल के बाहर कर दिया।
तिथल्या पेट्रोल पंपावरही रात्रीच्या वेळी दुसरा QR चिटकवला होता. सकाळी काही ग्राहकांनी पैसे ट्रान्सफर केले आणि जेव्हा ते खात्यात आले नाही, पेट्रोल पंप चालकाला संशय आल्यानंतर त्यानं CCTV तपासले. त्यानंतर हा लुटीचा प्रकार समोर आला.
से 2 बजे के बीच में कोई अपना QR लगा गया है। जब सुबह मेडिकल ओपन किया और फोन पे करवा रही थी, तब मालूम पड़ा कि उसमें नाम चेंज हो गया है। मुझे उसने बताया कि इसका नाम चेंज है, आपके बच्चे ने नाम चेंज कर दिया क्या? मैंने कहा नहीं। जब मैंने देखा तो उसमें दिखा कि ये तो नाम चेंज ही है।
खजुराहो शहरात झालेली लूट तुमच्या शहरातही होऊ शकते. त्यामुळे दुकानाच्या बाहेर लावलेले QR code हे नक्की त्यांनीच लावलेत का हे एकदा तपासा, नाहीतर विनाकारण मोठा आर्थिक भुर्दंड बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कधीही QR कोडद्वारे पैसे ट्रान्सफर करत असाल तर डोळसपणे करा. रहा सावधान. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.